नमस्कार, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. मी सीमा गायकवाड. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की देवघराची स्वच्छता करताना कोणती काळजी घ्यावी आणि वास्तुशास्त्र काय सांगते, चला जाणून घेऊया. देवघर हे अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्व विशिष्ट म्हणजे देवघराकडे बघितल्यावर शांत आणि प्रसन्न वाटायला हवे. घराबरोबरच देवघराचेही महत्त्व तेवढेच असते. घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, आरती, भजन या सर्व गोष्टी अंतर्भाव असतोच, परंतु देवघरासंबंधी काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. तर काय काळजी घ्यायची आहे, काय साफसफाई करायची आहे, चला आपण पाहूया. असे म्हणतात की आपले 5 ज्ञानेंद्रिय म्हणजेच दृष्टी, ऐकणे, स्पर्श आणि चव घेणे आणि गंध घेणे यांना देवघरात चालना मिळते आणि संपूर्ण दिवस सकारात्मक जातो. हे असे आपण दिवा पेटवतो किंवा कापूर जाळतो. आता दृष्टी काय, ही दृष्टी झाली. आरतीवर किंवा कापरांवरती हात फिरवून तो डोळ्यांना लावणे हा स्पर्श झाला. मूर्तीवर फुले वाहणे आणि फुलांच्या अरोमामुळे वास हे वासाचं एक लक्षण झालं. तर कापूर आणि तुळशीपत्र घालणे, तीर्थप्राशन करणे ही चव झाली. हे तीर्थ तांब्याच्या, चांदीच्या भांड्यात ठेवलेले असते, त्यामुळे कफ, ताप असे आजारही जातात. म्हणून देवपूजा करताना तांब्याच्या भांड्याला महत्त्व देण्यात आले आहे. आता आरती म्हणणे, घंटानाद किंवा मंत्रोच्चार ऐकणे हे सर्व प्रकार देवघरातील आवश्यक तेवढी शुभ ऊर्जा स्वतःमध्ये सामावून घ्यायची असते. देवघराच्या स्वच्छतेलाही महत्त्व द्यावे, परंतु देवघर कोणत्या दिवशी स्वच्छ करू नये आणि कोणत्या दिवशी स्वच्छ करावे हे देखील माहीत असणे खूप गरजेचे आहे. तर पाहूया की देवघराच्या साफसफाई संबंध कशी काळजी घ्यावी. एक आहे की देवघरामध्ये आपण कोणती वस्तू ठेवावी आणि ठेवावी तर एकच वस्तू ठेवावी, तर ती कोणती आहे चला बघूया. देवघरात देवघर झाडण्यासाठी एक झाडू जरूर ठेवा, कुंचा शक्यतो नको. देवघराच्या साफसफाईनंतरनं गंगाजल अवश्य शिंपडा. दिवा देखील साफ करून त्यात ज्योत पेटवा.
दुसरा आहे, कोणत्या दिवशी देवघराची स्वच्छता करू नये? तर घरात एक नियम बनवा, देवघराची साफसफाई प्रत्येक शनिवारी नक्की करा. देवघराची साफसफाई चुकूनही गुरुवारी किंवा एकादशीला करू नका. आता तिसरं आहे की देवघरामध्ये मूर्ती आणि फोटो यांची काळजी कशी घ्यावी. जेव्हा देवघराची आपण स्वच्छता करतो तेव्हा घरातील किंवा देवघराच्या देवांची मूर्ती आणि फोटो जमिनीवर ठेवू नका. त्यांना स्वच्छ ठिकाणी किंवा स्वच्छ कापडात किंवा स्वच्छ भांड्यात ठेवा. आता पूजेचे भांडे आहे ते कसे स्वच्छ करावे? तर पूजेच्या भांड्यांना अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवा. लिंबू आणि सोडा टाकून भांड्यांना स्वच्छ करा, भांडे चमकतील. आणि सगळ्यात लास्टचं आहे की आपण हे सर्व केल्यामुळं आपल्या घरात सुख समृद्धी टिकून राहील का? तर नक्की राहणार. तर काय आहे, चला पाहूया. पूजा करताना म्हणजे आपल्या घरात सुख समृद्धी टिकावे म्हणून करायचं आहे हा ऑप्शन. पूजा करताना एक कापूर हर हर महादेव म्हणून रोज पेटवा. यामुळे वास्तुदोष, पितृदोष नाहीसे होतील आणि घरात सुख समृद्धी नेहमी टिकून राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तसेच कमेंट्स बॉक्समध्ये मला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.